ओ शांती, कुठे चालली हो थैला घेऊन?
बाजारामधून येतो म्हणलं. घरी म्हणलं भाजीपाला काहीच नाही ना, ते आलू वांगे टमाटर कांदे काहीच नाही ना, ते भाजीसाठी तर लागेल ना. तुम्ही तर मस्त बसल्या मस्त त्या सोप्यावर. तुम्हाला जा म्हणलं बाजारामध्ये ते भाजीपाला आणण्यासाठी, तर नाही म्हणे मी नाही जात म्हणे. आता मला तर जाच लागेल ना.
अहो शांती, जा म्हणलं तू स्वयंपाक पाणी कर, मी जातो म्हणलं ते भाजीपाला आणायला. हा? दे थैला दे.
हो आता काय करू म्हणलं स्वयंपाक, कांदे नाही, वांगे नाही, टमाटर नाही, सांबार नाही, मिरच्या नाही, काहीच नाही. मग स्वयंपाक काय बनवू मी?
अहो शांती, मग एक काम कर हो, तांदूळ असेल ना दे म्हणलं टाकून खिचडी. खिचडीला काय लागते? हा खिचडी टाक.
बापा संध्याकाळी खिचडी केली होती हो. हा काय म्हणलं संध्याकाळी खिचडी, सकाळी खिचडी. हा ते काय म्हणलं भाजीपाला आणा जगती तुम्ही काय जीवावर येते का? जातो म्हणलं मी भाजीपाला घेऊन येतो, तुम्ही बसा म्हणलं मस्त या सोप्यावर.
ठीक आहे म्हणलं आणून घे भाजीपाला. आता तू खूपच हे करू राहिली आहे तर आणून घे भाजीपाला. पण चालली कोणासोबत आहे तू भाजीपाल्यासाठी बाजारामध्ये? कोण आहे म्हणलं सोबतीन?
जाऊन पाहतो म्हणलं मंगलाबाईच्या, वंताबाईच्या, त्या कांताबाईच्या घराकडे कोणी येत असेल तर घेऊन जातो म्हणलं सोबतीनले भाजीपाला आणाले.
तर ठीक आहे, जा म्हणलं लवकर, कोणाला सोबतीन घेऊन जातो लवकर म्हणलं, संध्याकाळच्या पहिलं येऊन जातो. हा जा लवकर.
अबे का भूषणे, कुठं चालला बे?
अहो बाबा आता शाळेचा टाइम झाला आहे ना, शाळेत चाललो म्हटलं.
अबे का भूषणे, एक गिलास म्हणलं पाणी आण बरं. हा तोंड सोकं सोकं तीव्र आला म्हणलं मायावालं, एक गिलास पाणी आण लवकर.
अहो बाबा कायले पाणी पिता? दारू प्या, दारू दारू म्हणलं मस्त म्हणलं माणसामध्ये अरे येते. हा पिता का दारू? आणून देऊ का?
अबे का पोट्टे, आण म्हणलं ना मी तुले पाणी. हा उलटा काय बोलू राहिला तू माझ्यासोबत? पाणी आणून दे एक गिलास, जा लवकर.
तुम्ही जा म्हणलं ते किचन मध्ये ना पाणी पिऊन घ्या, मला तेवढा वेळ नाही म्हणलं पाणी आणायला. हा मी चाललो शाळेत, ते पोट्टे म्हणलं पुरी शाळेत गेले आहे, मला टाइम उरला, चाललो मी शाळेत.
हा माया पोट्टोय पळायला वाटते. हा एक गिलास पाणी आणायला सांगितलं तर बापासाठी पोट्ट्यानं पाणी नाही आणलं रे बाबा.
ते म्हणलं भुषेजी बाबा तब्येत पाणी म्हणलं बरी आहे ना तुमची?
अव ढाल डोकशी, काय तब्येत पाणी विचारू राहिले हो तू माईवाली? हा माय काल म्हणलं तूनच मला मारलं ना मलाच विचारू राहिले म्हणलं तब्येत पाणी. एवढं मारा लागते का म्हणलं नवऱ्याले?
अहो तर तुम्हाला एवढी मोठी दारू प्यायची सांगितलीच कोण होती? हा त्या गाड्यामध्ये जाऊन झोपून गेले होते, सारं म्हणलं गावाला तमाशा पाहिला तुमचा.
अ पाहू दे ना वा गाववाले तमाशा पाव का बाहेरचे तमाशा पाव. हा काय करायचं आपल्याले?
अहो का करू राहिले हो मंगलाबाई? ये ना हो शांताबाई, ये ना म्हणलं अंदर. काय म्हणलं त्या दरवाजामध्ये राहून तू बोलू राहिले? ये म्हणलं चहा म्हणतो ये. काय हो मंगला, त्या वेळानंतर होत राही, मी फक्त एवढे विचारासाठी आले तुले. चालतं का म्हणलं बाजारामध्ये भाजीपाला आणाले? चालत असं चाल म्हणलं. काय हो शांताबाई, मी नाही येऊ शकत म्हणलं, जा म्हणलं तूच. हो मंगला मी काय म्हणतो, तुझ्या मजुरीचे ते 2 दिवसाचे पैसे जे होते म्हणलं ते मी शिवलाल भाऊच्या हाती दिले त्या दिवशी. हा कालच होय, तर दिले का म्हणलं तुले शिवलाल भाऊ पैसे दिले काय? हो बाप्पा शांताबाई आता तुला काय सांगू, ह्या तुझ्या शिवलाल भाऊन काल तुझ्यापासून जे पैसे घेतले होते हा त्या पुऱ्या पैशाची म्हणलं दारू पिऊन म्हणलं त्या गाठ्यामध्ये झोपला होता गाड्यामध्ये. अरे काय सांगू एवढा बेवडा पेला होता काल, हे लागून लागलं म्हणलं ते डोक्याले. हो का शिवलाल भाऊ? हा तुला तर सांगितलं होतं का मंगलाबाई पैसे पैसे देतो म्हणून, हे तू तर म्हणे देतो म्हणे, तुला म्हणलं सगळ्या पैशाची म्हणलं दारू पिऊन घेतली.
अहो शांताबाई, ते कसं झालं माहिती आहे का, मला म्हणलं पुरी दारू चढून गेली, त्याच्यानं म्हणलं मला काही माहित नाही हे बा मंगलाचे पैसे तुम्ही दिले म्हणून मायापाशी, तर म्हणलं पुऱ्या याची म्हणलं दारू पिऊन घेतली.
ठीक आहे बाबा मंगला, आता पैसे म्हणलं तुझ्यावाले दिले होते हा, चालतो म्हणलं आता मी, आता तू काही येत नाही तर जातो मग मी आता.
ठीक आहे ठीक आहे शांताबाई, जा म्हणलं तू, तू याला भाजीपाला आणून घ्या, जा जा. अरे जगन, तू ये आहे का म्हणलं घरी? नाही ना शांताबाई, घरी जा म्हणलं माई. कोणतं काम होतं का म्हणलं जगन? तू यासोबत थोडंसं म्हणलं काम आहे हा? तू तू एक काम कर, तू घराच्या अंदर जा आणि तू यायला पाठव बरं. शांताबाई आली आहे म्हणा, घराच्या बाहेर उभी आहे म्हणा, जा बरं लवकर पाठव. हो ठीक आहे शांता काकू, पाठवतो म्हणला, पाठवतो पाठवतो. अ का करू राहिले हो शांताबाई? कांताबाईच्या घरासमोर का करू राहिली आहे? काय नाही हो वंताबाई, कांताबाईला म्हणत होती का बा चालतं का बाजारामध्ये भाजीपाला आणाले, होऊन जाते म्हणलं सोबतीन सोबत. आता शांताबाई मला बी जायचं होतं भाजीपाला आणाले बाजारामध्ये, मला बी ते माझ्या घरी म्हणलं भाजीपाला खतम झाला आहे ना, कांदे नाही, टमाटर नाही, आलू नाही, वांगे नाही, काहीच नाही, तर मला बी जायचं होतं. बरं झालं तू येऊन गेली तर. काय शांताबाई, असंच तर जमत नाही मला. तू इथं आली माझ्या डाट्यापर्यंत, नंतर नाही आली म्हणलं एक कप चहा तर पेती. अहो नाही हो कांताबाई, चहा प्यायले काही मला काही तेवढा टाइम नाही आहे ना. लवकर म्हणलं मला बाजारामध्ये जायचं भाजीपाला आणाले, ते भाजीपाला काहीच नाही म्हणलं घरी, हा ना स्वयंपाक पाणी बी बनवायचंच आहे, भाजीपाला नाही होत आता, म्हणून तुला विचारासाठी आली की बा चालतं का म्हणलं भाजीपाला आणाले बाजारामध्ये. अहो शांताबाई, जगनचे बाबा का म्हणे मीच आणून घेतो म्हणे बाजारात, तर मायवाला काही जमत नाही म्हणलं मग येणं, जगनचे बाबा जाणार आहे ना भाजीपाला आणाले. ठीक आहे ना कांताबाई, तशी मला वंताबाई भेटलीच आहे सोबतीसाठी, ते भाजीपाला आणण्यासाठी बाजारामध्ये वंताबाई बी येते म्हणते ना, तर घेऊन जातो म्हणलं वंताबाईले, सोबतच चालली जातो आम्ही दोघी. ठीक आहे शांताबाई, मग चांगलंच आहे ना, वंताबाई येऊच राहिली आहे, सकाळी वंताबाई म्हणेच मला भाजीपाला आणायला जायचं आहे म्हणून बाजारामध्ये. हो घेऊन जा ना मग, हा सोबतच चालली जा तुम्ही. चालतं का वंता, लवकर चालला, लवकर आणून भाजीपाला. मग तिकडे अजून बाजारामध्ये ते धूमफूम होते ना, चोट्टे चाटे जे लोक राहते मग ते बाजारामध्ये बेवडे बावडे, मग ते कसं आहे आपल्याला ते काही जमत नाही मग ते, हा म्हणून म्हणतो लवकर चाल, येऊन जाऊ म्हणलं भाजीपाला घेऊन. हो तर शांताबाई, आता मला खूप दिवसाची माझ्या घरामध्ये आलीच आहे तू, तर ये म्हणलं अंदर चहा म्हणतो म्हणलं, ये ना लवकर. अहो नाही हो वंताबाई, चहा प्यासाठी तर फुरसत राहिली असती तर दिवसभर थांबली असती म्हणलं तुझ्या घरी, पण कसं आहे आता घरी मला स्वयंपाक बनवलाच नाही ना, हा ते म्हणलं उपाशीच आहे हा तुझ्या शांताराम भाऊ, मग आता लवकर मला भाजीपाला न्यायचा आहे ना, म्हणलं स्वयंपाक करायचा आहे, म्हणून म्हणतो लवकर चाल, घे थैला आणि चाल लवकर. ठीक आहे म्हणलं शांताबाई, येतो म्हणलं मी थैला घेऊन, हा मग चालली जाऊ, हा आणतो मी थैला. हो, ठीक आहे ठीक आहे, थैला ना चाल लवकर.
बोला म्हटलं काकू, काय पाहिजे?
का भाऊ, आता भाजीपाल्याच्या बाजारामध्ये बाया कायसाठी येते, भाजीपाला घ्यायसाठी येते ना, हा, काय विचारू राहिले तुम्ही, कशी गोष्ट विचारताय?
अहो नाही हो बाई, तसं नाही म्हणलो मी. आता काय पाहिजे म्हणजे याचा अर्थ तुम्हाला काय पाहिजे? आलू पाहिजे, टमाटर पाहिजे, कांदे पाहिजे, वांगे पाहिजे का मिरच्या पाहिजे, असं सहज विचारलं ना तुम्हाला, असं विचारता येते ना आपल्याला.
अहो शांताबाई, मी काय म्हणतो, ह्यावाला जो मागं टकल्या माणूस आहे की नाही, हे आपला म्हणलं 15-20 मिनिटापासून मागं मागं येऊ राहिला, आपल्या पिछा करू राहिला आहे. हा ह्या चुट्ट्या होय का असं वाटू राहिलाय मला, मागं मागं शिव राहिला तो आपल्या. नाही हो वंताबाई, ह्या भाजीपाल्याचा बाजार व इथं मला हजारो लोक राहते, आता कोणी कोणाच्या मागं जाते, हा असं कसं म्हणता येईल? नाही नाही, टेन्शन नको घेऊ तू, हा भाजीपाला घे. ठीक आहे शांताबाई, ठीक आहे ठीक आहे.
बोला म्हटलं काकू, आता आता काय पाहिजे सांगा.
वांगे किती रुपये किलो दिले आहे म्हणलं भाऊ?
अहो काकू, खूप स्वस्त आहे वांगे, 10 रुपये पाव, 40 रुपये किलो आहे. किती पाहिजे सांगा लवकर. अर्धा किलो, 1 किलो, 2 किलो पाहिजे सांगा सांगा किती पाहिजे?
बापा बापा भाऊ, 40 रुपये किलो का वांगे? काल म्हणलं गावामध्ये 20 रुपये किलो ना विकायला आले होते वांगे गावामध्ये, तू 40 रुपये किलो म्हणून राहिला आज.
हो काकू, इकडे आम्हाला इकडं आपल्या इथं 20 रुपये किलो वांगे आहे. या या इकडे या. तिकडले वांगे नका घेऊ तुम्ही 40 रुपये किलोचे, आपल्या इकडले 20 रुपये किलोचे वांगे घ्या. या या.
हो शांताबाई, त्या भाऊपासून घेऊ म्हणलं वांगे. हा ह्या भाऊपाशी 40 रुपये किलो वांगे आहे म्हणते आणि त्या भाऊपाशी म्हणलं 20 रुपये किलो वांगे आहे म्हणते. मग असं कसं वांगे म्हणजे वांगे ना. चाल म्हणलं त्या भाऊपासून घेऊ.
ठीक आहे म्हणलं काकू, घ्या म्हणलं त्या भाऊ बसून वांगे घ्या तुम्ही. न ते वांगे पाहिजे म्हणलं तुम्ही. हा 20 रुपये किलोचे वांगे बरोबर पाहिजे. आपले 40 रुपये किलोचे वांगे तुम्हाला पसंत नाहीत ना? घ्या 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 घ्या, जा जा जा.
मला वांगे घ्यायचेच नाही, तुमच्या दोघाही बाजूचे वांगे नाही घ्यायचे आहे मला. आता आता मी समोरच्या दुकानामध्ये जातो ना तिकडलेच वांगे घेतो. काय म्हणलं, एक म्हणते 20 रुपये किलो, एक म्हणते 40 रुपये किलो. साडे म्हणलं कन्फ्युज करून टाकला बायाले. हा चाल म्हणता तिकडे चाल म्हणलं आता. ठीक आहे शांताबाई, चल चल समोर चाल, समोर भाऊ म्हणलं कसं काय भाजीपाला आहे तर. चल चल. किती रुपये किलो आहे का भाऊ हे वांगे टमाटर म्हणलं किती रुपये किलो आहे?
काकू तुमच्यासाठी स्पेशल ऑफर आहे म्हणलं आपल्यासाठी. टमाटर आहे म्हणलं 40 रुपये किलो ना वांगे आहे म्हणलं 30 रुपये किलो. हा काळे वांगे होय, काळे वांगे घ्या घ्या, एक नंबर आहे, बिना फवाऱ्याचे. पाहिजे काय?
अरे भाऊ आमच्यासाठी काय स्पेशल ऑफर देऊ राहिलाय तू? म्हणजे याचा अर्थ म्हणलं तू या त्या टमाटरमध्ये घोळ आहे आणि त्या वांग्यामध्ये घोळ आहे, मला असं वाटू राहिलाय खपल्या पाहिजे म्हणून तू ऑफर देऊ राहिला का आम्हाला बायाच्या जातीले? म्हटलं शांताबाई या भाऊच्या टमाटरमध्ये फॉल्ट आहे आणि त्या काळ्या वांग्यामध्ये फॉल्ट आहे, हे खराबच आहे मला असं वाटू राहिलं म्हणून तू ऑफर देऊ राहिला आपल्याला, हा खपल्या पाहिजे म्हणून.
अहो नाही म्हणलं काकू, तसं नाही आहे ते. कसं आहे आता मला लवकर घरी जायचं आहे म्हणून थोडंसं म्हणलं लवकरात लवकर बा खपल्या पाहिजे टमाटर वांगे, म्हणून तुम्हाला बा ऑफर देऊ राहिलो आहे ना. तुम्हाला ऑफर नाही दिला आहे, सगळे लोकांनाच म्हणलं ऑफर दिला आहे ना. आता म्हणतो म्हणलं हे डिग्गीची डिग्गी होती इथं टमाटरची आणि वांग्याची, पुरीची पुरी खपले. आता म्हणलं एवढेच राहिले तर म्हणून म्हणतो तुम्ही घेऊन जा.
शांताबाई इकडे पाय बरं थोडीशी, इकडे पाय. काय झालं शांताबाई, काय झालं? अहो, शांताबाई तुला पहिलेच सांगितलं होतं ना ह्या टकल्या माणूस आपल्या मागं मागं शिवर आला म्हणून. हा तिथं तुला सांगितलं तिथे आपल्याच मागं होता. हा तुला ऐकलंच नाही मायवालं, नाही इथे मला आपल्याच मागं आहे म्हणजे काही ना काही फॉल्ट आहे याच्यात बी. हा ह्या काय चोट्ट्यात नाही होय. हो शांताबाई हे तर माझ्या लक्षातच नाही आलं. तिथेही म्हणलं ह्या टकल्या आपल्या पाशीच होता, इथे ह्या टकल्या आपल्या पाशीच आहे, म्हणजे हे होय का? हा एक माणूस तर वार वार म्हणलं आपल्या जवळ राहू नाही शकत, काही ना काही कारण आहे.
अहो काकू तुम्हाला नाही समजत कसं आहे, बायाची जात बाजारामध्ये आले का हे म्हणलं अशी लपंगी लपंगी राहते की नाही. हा हे म्हणलं चोट्टे चाट्टे वयस आले, हे पर्स मर्स राहते की नाही बायापाशी, ते पैसे वैसे ठेवते. हा ते म्हणलं मारते आले. हा येईल काही कामधंदे नाही, येईल हेच काम आहे बायाच्या मागं घुमणं, त्याचे म्हणलं जे पैशा पाण्याचे जे पर्स आहे पॉकेट आहे ते मारणं बा चोरी करणं.
का भाऊ या टकले असं वाटत असन का ह्या साध्या बाया आहे, पण असं समजू नको म्हणा येले. साध्या बाया म्हणलं साध्या बाया राहते, आम्ही साध्या बाया आहे नाही. ह्या जर सापडला आमच्या पंजामध्ये तर हे जे टकला जे आहे ना टकला, त्याचे साईडचे जे केस आहेत हे नाही राहणार म्हणलं याच्या टकलेले.
जाऊ द्या म्हणलं काकू, आता जेव्हा म्हणलं तुमच्या पंजामध्ये येईन ना तुम्हाला काही शेक वाटून यायचा का ह्या बा तुमच्याच मागे येऊ राहिलाय काही ना काही ते चोराले, तर तुम्ही म्हणलं येले चांगला झप जा ना. हा टकले नका शिवजा यायचं.
मी काय म्हणतो शांताबाई, ह्या टकलेची आता आपण मजाच घेऊ. हा मी काय म्हणतो आपण समोरच्या दुकानामध्ये जाऊ, ठीक आहे? ह्या आपल्या खरोखर मागं येते का काय येते तर पाहूनच घेऊ म्हणलं. जर ह्या आला आपल्या मागं, याचा टकला आहे ना आपला म्हणलं हात आहे, ठीक आहे? चाल लवकर. हो म्हटलं वंदाबाई, ह्या टकल्या जर आता आपल्या मागं मागं जर आला, ह्या जर आपल्या मागं दिसला, याचा टकला आहे ना आपल्या पायातली चप्पल आहे, ठीक आहे? चाल बरं लवकर आता.
बोला बोला काकू, काय पाहिजे होतं? फणस, फुलगोबी, पत्तागोबी, वांगे, टमाटर, अद्रक, लसण, मिरच्या, सांबार, मेथीची भाजी, पालक भाजी, काय पाहिजे तुम्हाला सांगा. सगळं मला तुम्हाला बरोबर लावून देईन. हा सांगा सांगा काय पाहिजे?
दुकानवाले भाऊ, मी काय म्हणतो, आम्ही काही घ्यायसाठी नाही आलो आहे, आम्ही नंतर घेत बसीन, पण आमच्या मागं तो एक टकल्या माणूस लागला आहे हा. आम्हाला असं वाटायला लागलं तो चोर होय, तर म्हणून थोडंसं म्हणलं याची मजा घ्यायसाठी आम्ही म्हणलं तुमच्या दुकानासमोर आलो आहे, तर थोडीशी म्हणलं याची मजाच घ्यायची आहे. खरोखर चोर होय का काय होय तर, हा? फक्त एवढं तुम्ही फक्त बोलत राहा आमच्यासोबत.
हो काकू, तुम्हाला काय सांगू आता. आता ह्या टकल्याची म्हणलं कामं हेच आहे. हा दररोज म्हणलं भाजीपाल्याच्या बाजारामध्ये येते न जे म्हणलं ज्या साध्या सुध्या बाया आहे, साधी माणसं आहे, त्याच्या मागं मागं जाते ना त्याचे म्हणलं पर्स मर्स जी राहते म्हणलं पैशाची, ते म्हणलं मारते या. हे याला का टकल्याचंच काम आहे ते.
असं आहे का ते भाऊ? हा, ह्या टकल्या म्हणलं आमच्या मागं मागं फिरू राहिल्या एका घंट्यापासून ह्या भाजीपाल्याच्या बाजारामध्ये. आम्ही म्हणलं आम्हाला काही तेवढं काही संशय चालला नाही, ह्या खरोखर बाबा चोर होय का पाकिट मार होय का, आम्ही काही लोड घेत नाही, म्हणून आता कसा याची मजाच घेतो. काय हो शांताबाई, जसं आपण मागं पलटलो तसं तो टकल्या म्हणलं मागं पलटला. हा म्हणजे त्याला असं वाटलं पाहिजे की आपल्यावर शक नाही गेला पाहिजे म्हणून. हा पाय पाय किती हुशार आहे टकल्या. ठीक आहे म्हणता बाई, ह्या टकल्याची कशी मजा घ्यायची आहे कशी नाही ते सांगतो म्हणलं आता. हा? तू मागव म्हणलं मागव, आम्ही होतो पुढं. हा मागव तू. अरे टकल्या, ओ टकल्या, काय होय रे? हा आम्हाला पाहून तू मागं पलटत जातं ना, आम्ही इकडे पलटलो का तू आमच्या मागे येत जातं. इकडे मला टकल्या, इकडे बरं तू थोडासा.
कोणाला म्हटलं बाई तुम्ही ना टकल्या? टकल्या कोणाला म्हटलं म्हणलं?
अरे भाड्याच्या बैला, इथं टकले कोण आहे? हा कोण आहे मला इथं टकले? आम्ही नाही ना, या भाजीवाला भाऊ नाही टकल्या. हा तू सांग टकल्या, तुलाच म्हणलं. हा इकडे इकडे समोर इकडे.
अहो बाई, पण तुम्ही मला टकल्या काय म्हणून राहिले? हा? मी ना काय खाल्ले म्हणलं तुमचे 10 पाच खाल्ले आहे का काही? हा? का तुमच्या घरचे म्हणलं काही म्हणलं अनाज पाणी चोरून नेलं आहे किंवा पैसे पाणी चोरून नेले आहे म्हणलं, तुम्ही मला टकल्या म्हणून राहिले आहे. कोण कोण का केलं आम्ही ना?
अरे लपंग घ्या, तुला आता टकल्या नाही म्हणू तर तुला म्हणलं काय मास्तर म्हणू, गुरुजी म्हणू का म्हणलं ते साहेब म्हणू? हा टकल्याच म्हणू ना. लेका हरामखोरा, तू आमच्या मांग मागे येऊ राहिला एका घंट्यापासून पिछा करू राहिलाय, काय साठी वैर जावलं काय होय म्हणलं?
अहो बाई, मी काय तुमच्या पिछा करू आलो आहे? हा? मला कोणती गरज आहे मला तुमच्या मागे मागे यायची? ना काय लिहू म्हणलं तुमच्या मागे मी?
शांताबाई, माईवाली नजरच होती या टकल्यावर. ह्या म्हणलं आपल्या मागं मागे येत जाय ना, मी याच्याकडे पाहिलं का ह्या मागं पलटत जाय. हा मला काय माहित नाही का टकल्या? हा सांगू का तुला आता? अरे हरामखोरा, एवढा ताडी जवान आहे तू, काम करत जा, चोरी चाऱ्या करत राहिले का म्हणलं बायाच्या मागं फिरू फिरू? हा साध्या बाया दिसल्या तर तू म्हणलं त्याच्या मागं मागं फिरून म्हणलं त्याचे ते पैशाचे पर्स मारते का? हा सांगू का तुला आता?
अहो बाई, मायावर काय इल्जाम लावून राहिले तुम्ही? मी काय, मी चांगल्या घरचा आहे ना बाबा, मी काय चोरी करू? हा ना, मला कोणती गरज आहे मला चोरी करायची? काही बोलत नका जाऊ तुम्ही.
हरामखोरा, साध्या सुध्या बाया येते, साधे माणसं येते, गरीब गुरीब घरची, हा त्याचे मला तू परत मारतो, आम्हाला माहित नाही का? हा आम्हाला सांगणार सांगत बरोबर का तू चोट्टे आहे म्हणून. दररोज दररोज तू वाले हे धंदे आहे भाजीवाल्याच्या बाजारामध्ये.
हो बाई, ह्या काही असा मारत नाही. हा हे म्हणलं चांगलं मला खणपटायला लागते चांगली. हा त्याच्या मला चांगली धुलाई द्यायला लागते. तर पहा म्हणलं तुमच्या जर दम असन तर द्या म्हणलं याच्या टकल्यावर टाकून एखादी रट्टा.
हा ठीक आहे म्हणलं भाऊ. हा आता याला सोडतच नाही मी. हा कसा म्हणलं आमच्या मागं लागू राहिला या एका घंट्यापासून. हा याला दाखवतोच आता मी. हा घेऊ कोणता काढ बरं तू या पायातली म्हणलं ते चप्पल काढ ना, मी मग माझ्या पायातली चप्पल काढतो. या टकल्यावर टाकतो म्हणलं. हा, काढ काढ तुझ्या पायातली चप्पल तू काढ ना, मी माझ्या पायातली चप्पल मी काढतो. काढ काढ लवकर, देऊ म्हणलं याची धुलाई चांगली. अहो शांताबाई, तो पायाला हो. हा पायाला म्हणलं या चोट्ट्या तर टकल्या. आता चपलीचं नाव घेतलं तर टक पायाला म्हणलं. आता कसं करतो? आता याच्या मागं मागं चालतं का म्हणलं त्याला ठोकासाठी? हो वनिताबाई, या टकल्याला फक्त सबक शिकवायचा होता आपल्याला. हा? याच्या मागं काय जाऊ आपण? तो चोट्टे लेकाचा तो कुठे जाईन, आपण थोडी जाणार आहे त्याच्या मागं मागं. याला फक्त सबक शिकवायचा होता, शिकवला आपण ना. हा, ठीक आहे, आता भाजीपाला घ्यायचा राहिला ना, आपला टाइमपासच झाला. कसं करतो मला आता लवकर लवकर मला भाजीपाला घेऊन घेऊन चालले जाऊ घरी. मी काय म्हणतो वनिताबाई, माझ्या घरचा का नाही मिक्सर आहे का नाही तो इचकलाय, तो काही आता दुरुस्त होऊन नाही राहिला. तर माझ्या म्हणणं असं आहे का पहिले मला मिक्सर नवीन वाला घेऊन घेऊ, त्याच्यानंतर मला भाजीपाला घेऊन घेऊ.
ठीक आहे ना शांताबाई, तर मिक्सरच्या दुकानात जा लागेल ना आपल्याला. चाललं म्हणलं मग हा मिक्सरच्या दुकानात जाऊ, मिक्सर घेऊन घेऊ ना मग भाजीपाला घेऊन घेऊ. चल चल लवकर. ठीक आहे शांताबाई, चल मग.